तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता सकाळची देवपूजा वगैरे करून घेतली. आता पावसामुळे कसं फुलं एवढी भेटत नाहीत, पण ही प्रांजूनं आणली होती कुठून तरी. आणि हा टॅपिको घेतला होता सकाळी बनवायला. आता कसं मुलांचा उपवास असतो म्हटल्यानंतर 2-3 वेळा असं बदलून बदलून बनवायला लागतं. मुलं पण एकादस करतात. मुलांना कसं आत्ताच तसं म्हणजे आपल्या ह्याच्याबद्दल सांगितलं तरी त्यांना पण थोडीशी आवड निर्माण होते. आणि असं बदलून बदलून खायला दिलं तरी उपवासाचं म्हणजे त्यांना उपवास आहे असं जास्त म्हणजे जाणवत पण नाही आहे. मग हे टॅपिको काय केलं, ह्याला माती पण भरपूर असते, त्याच्या अगोदर अशी साल काढून स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर पण धुते, कारण माती मग परत त्याला जर लागली तर सगळी पटकन निघत नाही. आणि असं छोटं छोटं तुकडं करून घ्यायचं. याच्यापासूनच आपले जे शाबूस तांदूळ आहेत ना ते बनले जातात. आता इकडचे लोक हे ज्यांना शुगर आहे ना ते संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये रोज हे खातात, कारण इकडे जास्त पदार्थ भाताचेच खाल्ले जातात. <coughs> नाश्त्याला पण तांदळाचे प्रकार असतात जास्त आणि दुपारी संध्याकाळी भातच. पण ज्यांना शुगर आहे ते लोक मग हे खातात, याच्यासोबत माशाचं कालवण, चिकनचं कालवण असं, किंवा चटणीबरोबर पण खोबऱ्याच्या हे छान लागतं. आणि हे मग कट करून घेतलं सगळं अगोदर आणि मग स्वच्छ असं 2 वेळा धुवून घेतलं. <coughs> आता हे कसं चटणीसोबत खायचं म्हणल्यानंतर मी थोडंसं कुकरमध्ये शिजवाय घातलं होतं. थोडं जास्त गीर असं शिजवते तसं मुलांना आवडतं. थोडंसं पाणी आधी गरम करून घेतलं चांगलं आणि नंतर त्याच्यामध्ये ते टाकलं आणि थोडंसं मीठ घालून ना 3 शिट्ट्या तरी कराव्या लागतात. आणि खोबरं खिसून घेतलं होतं, ते थोडंसं जाडसर असं मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता हे छान शिजलेलं होतं, पाणी एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते थोडंसं काढलं. आता मुलांना असं आवडतं की खोबऱ्याचं वाटण आहे ते त्याच्यामध्येच घालायचं आणि वरून मग खोबरेल तेलामध्ये हिरवी मिरची भाजून त्याची फोडणी घालायची. आता हे सुक्कं जरी बनवलं तरी चालतं, पातेल्यात असं शिजवून चटणी करून खाल्ले तर, पण मुलांना असं आवडतं म्हणल्यानंतर मग मी असं केलं होतं. कधी असं करते कधी तसं करते. मग असं पण म्हणजे असं टोटर बसल्यासारखं होत नाही. नंतर ते थंड झालं की जास्तच घट्ट येतं. मग आता सकाळचं नाश्ता ते झालं सकाळचं, म्हणजे आज सुट्टी असल्यामुळे लेटच उठले होते. 10 वाजता, 10 सव्वा दहाच्या दरम्यान त्यांनी म्हणजे खाऊन घेतलं. नंतर मग दुपारसाठी हे रताळ मी अशा प्रकारे तव्यामध्ये भाजून घेते. <coughs> कुकरमध्ये शिजवल्यानंतर काय होतं, पानचट लागतात, त्यामुळं मग तव्यामध्ये असं काप करून ठेवते, म्हणजे मग भाजले जातात पटकन, पाणी न घालता. वरून असं झाकण ठेवून मग हे करून घ्यायचं. आणि आता त्याच्यासोबत शेंगदाणे चटणी बनवायला घेतली होती. अगोदर थोडीशी मिरची वाटून घेतली आणि नंतर शेंगदाणं वाटून त्याच्यामध्येच पाणी घालून थोडंसं अजून वाटलं, म्हणजे आमटीला एकजीवपणा येतो. आता थोडंसं तेल टाकून अगोदर मिरची भाजून घेतली आणि ही शेंगदाण्याचं वाटण वाटलेलं त्याच्यामध्ये घातले. आता आमच्याकडे ही जिरं, कोथिंबीर असं काही उपवासाला खाल्लं जात नाही, त्यामुळे ते काही घालत नाही त्याच्यामध्ये. फक्त मिरची आणि शेंगदाणं एवढंच आणि मीठ एवढंच घातलेलं होतं. आणि रताळ पण आता शिजले होते. आणि आज म्हणलेलं शेंगदाण्याची चक्की बनवायसाठी पण हा घेतलं होतं, काहीतरी गोड बनवतं. गूळ हा ना म्हणजे वास येत होता थोडासा आणि त्याला बुरशी आलेली होती. इथून आणलेला होता हा गूळ. त्याची डेट तरी काही संपलेली नाही त्याच्यावरती, पण त्याचा वास एवढा खराब असा वास येत होता. मग नंतर तसाच पॅक करून ठेवला. आणि दुसरा थोडासा होता माझ्याकडे गावाकडचा आणलेला, पण तो पण पिवळा गूळ होता. काळ्या गुळानं कशी चव लागते ना, तसं या गुळाला चव येत नाही. ह्याची थोडीशी साखरेसारखी चव येते. नंतर तोच घेतला थोडासा, तो म्हणला आता रिटर्न करून दुसरा घेऊन यावं. थोडं शेंगदाणे घेतलं मी, भाजून घेतलेलं सकाळी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये अगोदर थोडंसं वाटून घेतलं शेंगदाणं जाडसर आणि परत गूळ आणि वेलदोडं घातलं आणि नंतर एकदा ते फिरवून घेतलं मिक्सरमधून. आणि लगेचच मग थोडंसंच 8-10 छोटे छोटे असे लाडू बांधले होते. कारण प्रांजूला काय होतं, जेवण करून झालं की काहीतरी स्वीट डिश ही पाहिजे असते. मग चक्की बनवायची कॅन्सल केली आणि नंतर मग थोडेसे असे लाडू बनवून घेतले. चिक्कीला कसं गुळाचं प्रमाण जास्त लागतं थोडंसं, लाडूला थोडंसं कमी गोड असलं तरी चालतं. म्हणलं उद्या स्नॅक्सला पण द्यायला होईल आणि मग आज पण काही खायचं आहे ते खाऊन घेतील असं मग थोडंसं लाडू करून घेतलं. नंतर रताळं शिजले होते म्हणल्यानंतर मग मुलांना सोलून दिले रताळ पण हे करायला. असं रताळ शिजवलं ना चव लागते छान, पानचट लागत नाहीत. आणि त्याच्यामध्ये आज जे आपण कुकरमध्ये शिजवलं कसं जास्त केसरं निघतात ना दोरं दोरं, ते जास्त असं भाजलं की निघत नाही मग, त्यामुळं मग असं हे करून घेते. मग प्रांजूचं थोडंसं शेंगदाण्याची आमटी आणि ते असं थोडं अगोदर त्याच्यासोबत खाते आणि नंतर दूध रताळ पण तिला आवडतं. कृष्णा दुधासोबत नाही खात रताळ, त्याला जास्त नाहीच आवडत, तरी पण म्हणलं लाडू आणि थोडंसं ते असं खाईल दुपारी. संध्याकाळी खिचडी बनवले की कसं मग संध्याकाळी पोटभर खिचडी खाऊन झोपतील. आता त्या लह्या पण होत्या तळायच्या, पण त्याला खोकला असल्यामुळं मग ते नाही तळलं मी. देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला. आमटी आणि रताळं आणि शेंगदाण्याचे लाडू अगदी छोटे छोटेच बांधले होते. नंतर मग किचन ओटा मग क्लीन करून घेतला. आज कसं झालं, काम पण नाही आणि दम पण नाही, असं सकाळचा तो नाश्ता झाला. मुलांचा उपवास असेल की कसं मग थोडंसं एक्स्ट्रा करावं लागतेच. आपल्याला कसं सकाळी एकदा 12 वाजता थोडंसं खाल्लं आणि संध्याकाळी खाल्लं की होऊन जातं. आता हे शाबू भिजत घालून ठेवला होता.
आणि बटाटे चिरून पाण्यात टाकून ठेवलं होतं. शाबू सकाळीच भिजवला होता. नंतर भांडी काय होती ते पण मग भांडी घासून घेतली. भांडी तर आज सकाळपासून दोनदा तीनदा भांडी घासायची झाली. भांड्याचं तरी काही हेच नाही. आणि आज मंदिरात जायचं असं म्हणलं होतं, इथं श्रीकृष्णाचं मंदिर आहे घराजवळ, पण हा पाऊस ना चालूच होता. पाऊस हा काल रात्री चालू झालेला आहे. आता हे मी संध्याकाळी 5 वाजताचं हे घेतलं होतं पाऊस पडलेलेच व्हिडिओ. तरी तो असा कंटिन्यू म्हणजे थोडासा कमी येतो, बारीक चिरचिर होतो, परत आणखी मोठा वाढतो, परत एक 5-10 मिनिट असा कमी येतो. पण ऊन ही आता मला वाटतं ह्या आठवड्यात अजिबातच आलं नाही, असा सारखा पाऊस चालूच आहे. आणि नंतर संध्याकाळचं परत आज चहा केला होता, चहा वगैरे पिलो आणि थोडंसं कपडे म्हणजे घरातलेच वापरायचे, काही उसवलेले होते, काही टाईट होते, ते थोडेसे लूज होते, ते थोडेसे टाईट करायचे. मग असं किरकोळ तशीच कामं राहून जातात. मग म्हणलं आता वेळ आहे म्हणल्यानंतर ते मग हे करून घेतलं, टाचून घेतलं सगळंच. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणखी एकदा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.